नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. कल्याण पश्चिम येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, पारनाका या केंद्राचा प्रथम वर्धापन दिन येत्या बुधवारी दिनांक 10 एप्रिल रोजी साजरा होत आहे. विशेष म्हणजे याच दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. गेल्या वर्षी 2023मध्ये स्वामी महाराजांचा प्रकट दिनी पारनाका सेवा केंद्रात आरती व इतर सेवांना सुरुवात झाली. 20% आध्यात्मिक व 80% समाजकार्य या दिंडोरी प्रणित मार्गाच्या उक्तीनुसार पारनाका सेवा केंद्र येथे आध्यात्मिक सेवाबरोबरच सामाजिक उपक्रम देखील घेण्यात आले. वर्षभरामध्ये या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिरे, भव्य रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिरे, विद्यार्थ्यांना वह्या वाटप, आदिवासी पाड्यावर व कुष्ठरोग वसाहती अन्नदान व वस्त्रदान असे विविध समाज उपयोगी उपक्रम राबविण्यात आले. दिंडोरी प्रणित मार्गातील 12 उत्सवाबरोबरच श्री दुर्गा सप्तशती पठण, श्री स्वामी चरित्र सारामृत पठण, श्री गुरुचरित्र पारायण, श्री नवनाथ पारायण अशा विविध आध्यात्मिक सेवा देखील पारनाका केंद्र येथे सातत्याने घेण्यात येतात. डिसेंबरमध्ये श्री दत्त जयंती अखंड नाम जप यज्ञ सप्ताह हा देखील या ठिकाणी हजारो भक्त, भाविक व सेवेकरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. पारनाका सेवा केंद्रास कल्याण पश्चिममधील सेवेकरी व भाविक वर्गांचा खूप मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत आहे. 10 एप्रिल रोजी होणाऱ्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमासाठी पारनाका केंद्रातर्फे कल्याणमधील सर्व भक्त, भाविक व सेवेकरांना आमंत्रित करण्यात आले आहे, अशी माहिती केंद्र प्रतिनिधी सौ स्वाती पाचघरे यांनी दिली. Bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.